karjat तालुक्यातील डिकसळ येथील माजी सैनिक डॅफोडिल्स इंग्लिश मीडियम स्कूल डिकसळ येथे वार्षिक उत्सवाचा समारंभ अत्यंत उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांद्वारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या समारंभात शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. समारंभाची सुरुवात शाळेच्या प्रमुखांनी दीपप्रज्वलन करून केली. वार्षिक उत्सवाची सुरुवात मुख्य पाहुण्यांच्या शुभहस्ते पुरस्कार वितरणाने झाली. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य, गायन, कविता वाचन सादर करण्यात आल्या. यावेळी विद्यार्थ्यांच्या कलात्मक कर्तृत्वाला चांगला प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमांमध्ये इतर शालेय स्पर्धांमध्ये उत्कृष्ट प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख मान्यवरांनी सर्व विद्यार्थ्यांच्या मेहनतीला आणि योगदानाचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका आरती सावंत यांनी सर्व शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे आभार मानले. हा वार्षिक उत्सव नवा उत्साह आणि आत्मविश्वास देणारा ठरला असून विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन विविध क्षेत्रात आपले प्रावीण्य दाखवले. या कार्यक्रमासाठी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. MB न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.
दूसरे हैं पहरेदार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम, एक दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम.